Guys, welcome to Kavya and Nitya Vlogs.
Welcome to Kavya and Nitya vlog.
आजचा हा व्लॉग आहे, मी तुम्हाला दाखवलं होतं की आम्ही काल शॉपिंगला गेलो होतो. तर मी तुम्हाला बोलले होते की मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही काय काय आणलेलं आहे, पण काल रात्री वेळच नव्हता, खूप लेट झालं होतं. तर मी आज त्यासाठीच व्लॉग शूट करते आहे की तुम्हाला काल जे सामान आणलं होतं आम्ही तुम्हाला ते तुम्हाला सगळे दाखवू आम्ही. हे बघा, आम्ही आज मेहंदी काढलेली आहे आणि नित्याने सुद्धा मेहंदी काढलेली आहे.
आणि मी पण.
तिने इकडे काढली होती पण तिची लगेच धुतली आहे तिने, तिला कलरच नाही आला आहे.
म्हणून तर जेव्हा मी झोपले तेव्हा रंगल.
तर मी काल रात्री काढली होती, तर ते तर हे आलं आहे कलर. आणि नित्याने पण आज ट्रेडिशनल घातलेला आहे. नित्या दाखव, सो तिने घातलेला आहे. मी नाही घातला आहे कारण की मला हेल्प पण करायची आहे थोडीशी, तर त्यासाठी मी आता संध्याकाळीच रेडी होईल, मग तेव्हा तुम्हाला दाखवेल मी माझा आउटफिट.
आणि मी पण आमचा दोघींचा सेमच आउटफिट आहे, डिझाईन पण सेम आहे.
सेमच आउट आउटफिट आहे, हो सगळं सेमच आहे. आम्ही ज्वेलरीज वगैरे सगळं सेम घेतलेलं आहे. मी तुम्हाला दाखवतेच, कंटिन्यू करा व्लॉग आणि मला कमेंट करा की कसं घेतलेलं आहे मी. आणि तुम्ही कालचा जर तुम्ही कालचा व्हिडिओ नसेल बघितला ना तर तुम्ही आत्ता जाऊन बघा व्हिडिओ, कारण की त्याच्यात सगळं मी दाखवलेलं आहे की मी कसं घेतलं आहे, काय घेतलं आहे. तर तुम्ही जाऊन बघा. आणि जर तुम्हाला तो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ता लगेच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील आमच्या न्यू व्हिडिओजची. चला मी आता तुम्हाला दाखवते की आम्ही काय काय घेतलं आहे. इतकं सामान आणलेलं आहे, अजून आणलेलं आहे पण ते जरा पूजाचं सामान आहे, तर ते आत्ता आम्ही नाही दाखवणार आहे. अजून फटाके आहे, हाफ फटाके ह्याच्यात आहे आणि एक दुसऱ्या ह्याच्यात फटाके आहे.
हे बघा.
तर हे फर्स्ट पिशवी आहे, ह्याच्यात इतके फटाके आहेत. अजून आहे आमच्याकडे, ते दुसऱ्या इकडे ठेवलेले आहे. तर आत्ता आम्ही इतकेच आणलेत.
आणि
हे बघा, हे आम्ही चक्री आणलेली आहे आणि हे ना लड आहे, थाउजंड लड.
आणि हे फुलझडी आहे
इथे बघा काव्याज लिहिलेले आहे या बॉक्सेसवरती. हे थाउजंड लडचा बॉक्स आहे.
आणि ही आहे फुलझडी.
हे आहे फुलझडी नाही बोलत त्याला, सुरसुर बत्ती बोलतात मराठीमध्ये आपण. तर हे आहे, हे पाऊस आणलेले आहे नित्याला उडवायला.
आणि हे बघा,
अजून खूप आणलेलं आहे पण हे आत्ता इतक्या ह्याच्यातच आहे पिशवीमध्ये.
आणि हे ऑप्टिबॉम्ब.
नित्याचा फेवरेट अपटी बॉम्बचा बॉक्स इतका मोठा आणलेला आहे तिला फोडायला. तिने अर्ध्याच्या वरती आत्ता फोडले सुद्धा आहे.
आणि हे अजून एक फुलझडी.
आणि हे अजून आणलेलं आहे, हां हे अजून हे इलेक्ट्रिकवाले आहेत, मीन्स हे स्पार्कल्स जे आहेत ते चार आलेले आहेत त्याच्यासोबत आणि वेगळे वेगळे ह्याचे आहेत. आणि हे ॲटम बॉम्ब्स आहेत,
आणि ॲटम बॉम्ब.
इतके आणलेले आहे. अजून सामान आहे बट ते दुसऱ्या ह्याच्या पिशवीमध्ये.
हे बघा, ही छोटीशी फुलझडी.
<laughs> ही आत्ता नित्याने काढली होती दाखवायला. नित्याचं तर फेवरेट, सगळ्यात फेवरेट आहे आपटी बॉम्ब, ती हेच फोडत असते नेहमी. हे थाउजंडवाला जे लड आहे ते फुल इतकं मोठं आहे. हे थाउजंडवाला जे लड इत खूपच मोठा आहे आणि खूप जोरात फुटते.
आणि आणि हे पुराणावाला फुलझडी आहे.
हां, हा आमचा लास्ट इयरची फुलझडी आहे ही एक. ही हे मला फोडायचं आहे असे पप्पा बोलले आहेत, बघूया आता. हे चक्री पण आणलेले आहेत आम्ही.
आणि हे आणि आणि हे अं, आणि हे नवीन आहे आता.
हां, हे वाले नवीन आहेत, आत्ता आणलेले आहेत. अजून आहे ना, पण ते मी दुसऱ्या पिशवीमध्ये ठेवलेले आहेत. मी तुम्हाला हे दाखवते आत्ता असे नॉर्मलवाले. आणि अजून गोष्टी आणलेल्या आहेत, मी तुम्हाला दाखवते.
आणि हे बघा,
मी तुम्हाला दाखवलं नाही ना वाटतं. हां, तर हे पाऊस आहेत, हे दोन बॉक्सेस आहेत पाऊसचे, आवडले होते.
पाऊस
तर हे अशा टाईपचे बँगल्स घेतलेले आहे आम्ही इथे, खूप छान होतं, तर आम्ही हे घेऊन टाकलं. हे वाली अशा शेड शेड आहे तो. आणि हे मी आणि नित्याने सेम घेतलं आहे.
सेम घेतलंय.
मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की असं घ्यायचं आहे. ते बघा, हे आम्ही थोडं सेम घेतलेलं आहे, असं घालणार आहे आम्ही. दाखवले होते व्हिडिओमध्ये, तर हे आम्हाला आवडले होते आणि माझ्या ड्रेसला मॅचिंग होणार होते, तो सो आम्ही हे घेतले एक माझ्यासाठी. मी दोन तीन क्लचेस घेतलेले आहेत तसेच लावायला. तर हे इतके आम्ही ज्वेलरीजचं घेतलं आहे. हे नित्य ठेवत आहे आता. हे इतके छान वाटत होते, सो मी हे घेतले अशा प्रकाराने, खूपच सुंदर आहेत.
इथे ठेवायचं.
आणि हे बँगल्स रेड कलरचे, हे मम्मीला हे वाले आवडले होते, हे वेगळे वेगळे होते, सो आम्ही याला जॉईन केलं त्यांच्याकडनं, गोल्डन वेगळे आणि रेड वेगळे घेऊन. हे खूप छान वाटतात. शॉपिंग केलेली आहे, पण ते सगळं पूजाचं सामान आहे. मी तुम्हाला संध्याकाळी दाखवते, म्हणजे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसेलच अशी पूजा वगैरे मांडल्यावरती.
आ.
तर आम्ही लक्ष्मीपूजन पण करणार आहे,
आता मी थोडं भरते सगळं
तर आम्ही आता ते लक्ष्मीपूजन पण करणार आहे. मी तेव्हा पण ब्लॉग शूट करत, ते पण बघा तुम्ही. आणि मी तुम्हाला आउटफिट दाखवलंच लवकरच, ट्रान्झिशन व्हिडिओ बनवणार आहे मी, तुम्ही ते पण बघा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि सरप्राईज सबस्क्राईब.
तर आता ब्लॉग कंटिन्यू करूया आपण, तुम्ही बघत राहा. असंच बसलेलो होतो म्हणून मी आता थोडीशी नित्याला मेहंदी काढत आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की मी कशी काढली आहे. मला इतकी येत नाही, बट मी ट्राय करते थोडी थोडी अशी काढायला रोज रोज. रोज नाही पण काढते मी अशी थोडी थोडी. हे पण मी स्वतःनेच काढलेली आहे माझी मेहंदी. ही पण मला कमेंटमध्ये सांगा की मी कशी काढली आहे, हे ना.
चला तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा, मी पुढे पण दाखवणार आहे. तसं पण आज लक्ष्मीपूजन आहे आणि मग मी तुम्हाला दाखवेलच आज पूर्ण व्लॉग, तर बघत राहा.
मला पण दाखवते.
आता फुल झालेली आहे मेहंदी. ती दाखव नित्या, त्यावाल्या हाताची. हे बघा, मी आता हार ववतीये. एवढे फुलं आहेत. आहेत अजून अजून दोन हार बनवायचे आहे. हे झेंडू फुलाचे पण बनवायचे आहेत आणि ह्याचा एक अजून एक हार बनवायचा आहे. तुम्ही कंटिन्यू करा व्लॉग. मी परत आलेली आहे आणि रांगोळी पूर्णपणे झालेली आहे आता. तर मी तुम्हाला दाखवते, आमचा ट्रान्झॅक्शन व्हिडिओ पण दाखवणे दाखवेल मी याच्यातच आणि सगळे दाखवेल की मी काय काय डेकोरेट केलेलं आहे, कसं पद्धतीने मी रांगोळी काढलेली आहे, मी तुम्हाला सगळं दाखवते. आता मी रेडी होते, मग मी तुम्हाला माझा फुल आउटफिट दाखवते. ठीक आहे, कंटिन्यू करा. आणि व्लॉग व्हिडिओ यूट्यूबला सुद्धा येतील आणि इंस्टाग्रामला पण येईल. इंस्टाग्रामची I D मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, I am Sneha four time six अशी आहे. तर ती त्याला जाऊन पण फॉलो करा आणि सगळ्या व्हिडिओजला लाईक करा. गाईज, झालेली आहे रांगोळी काढून. नित्य आहे, ही आहे माझी फ्रेंड पद्मजा. आम्ही इथे बसलो आहे. आता फक्त फूल टाकायचे बाकी आहे, ते झाल्यावरती पूर्ण कंप्लीट होईल रांगोळी. मी तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये. कारण आम्ही रेडी झालेलो आहे. मी तुम्हाला फुल माझा आउटफिट दाखवते. त्याच्या आधी माझी सगळी रांगोळी आणि सगळं बाहेरचं डेकोरेशन बघून घ्या. तर हा आहे माझा फायनल लुक आणि ही आहे नित्या. मी आणि नित्याने फुल ऑन ट्विनिंग केलेलं आहे. आम्ही सेम आहे, एकदम सेम ड्रेसेस घेतलेले आहे, सेम हेअरस्टाईल केलेली आहे.
आणि आणि
तर मी तुम्हाला माझ्या मम्मी पप्पांचा पण लुक लवकरच दाखवते. आत्ता सध्या आमच्या पूजा चालू आहे, पण मी तुम्हाला लवकरच दाखवते. आम्हाला सांगा आम्ही कसे दिसत आहे कमेंट्समध्ये.
आणि ह्याच्या संगती वडणी पण आहे.
हो, याचं संगती ना दुपट्टा पण आहे, बट आम्ही जॅकेट्स घातलेले आहे, खूप छान दिसत आहे. तुम्ही मला सांगा कमेंट्समध्ये नक्की कसे दिसत आहे आम्ही. तर गाईज, आता चालू आहे पूजा, आता झालेली आहे आरती, मी तुम्हाला दाखवते.
आता आम्ही चाललो आहे फटाकडे फोडायला. चला आपण जाऊया खाली, मज्जा करूया.
चला.
चला. आता खाली आलेला आहे. हे आहेत आंटी पद्मजा. ही आहे माझी फ्रेंड पद्मजा. ती आता व्हिडिओ शूट करते. शूटिंग चालू आहे हिची. मम्मा,
मम्मी साईडला.
हे पप्पा लावत आहे.
आमचे पप्पा.
दोन्ही लावलेले आहेत. पप्पांनी चक्री लावली आहे. हे बघा डॅडो फुल फिरतीये. इथं बघा
अय्यो.
दोन सुरसुऱ्या झाल्या आपण.
मम्मी.
हाय. फायनली मम्मी गरम होतंय
हे बघा मम्मी लावते. हा वाजवते ना मी फटाके. हे बघा.
अहो, व्हिडिओ काढायचा.
आणि इथं लागतच नाहीये. आणि मम्मी
हो हो काढतीये.
काढा दादा.
स्टार्ट आहे, स्टार्ट आहे, काढतीये. हे बघा मम्मी पप्पा दोघं लावतात ते.
आता मम्मी
दोघांचे लागलेले आहे.
चला मम्मी. आणि आणि मम्माचे खूप जोरात.
नित्य ये तू.
हे बघा व्हिडिओ ना मम्मी, व्हिडिओ काढतीये मी. सरक.
ये ना बाबू, ये. ये बघू, चल माझ्याकडे चल, आपण सुरसुरी करू. ये बघू, जा दोन घे आपल्याला.
पप्पा लावतात ते बॉम्ब.
थांब ना.
अरे काढ आता लवकर.
व्हिडिओ ऑन केला ना. मागे.
फटाके फोडून झालेले आहे. आता फटाके फोडून झालेले आहे. आम्ही थांबलो इथं. है ना मम्मी?
हाय, हॅपी दिवाळी.
नित्या, हॅपी दिवाळी तुम्हा सगळ्यांना आमच्याकडून आणि आमच्या फॅमिलीकडून.
हॅपी दिवाळी. बॉम्ब.
अरे हाय करा. गाईज, आम्ही आलेलो आहे आता फटाके फोडून खूप घाम आलेला आहे. नित्या सुद्धा आलेली आहे. मम्मी,
हाय.
खूप छान झालेली आहे दिवाळी.
काय?
हे बघा, नित्या पण आलेली आहे.
खूप मज्जा केली.
खूप सारे फटाके फोडले, खूप मज्जा सुद्धा केली आम्ही आणि इतकी मज्जा आली आहे. है ना मम्मी? मम्मीने पण फटाके फोडलेले आहे.
येस, खूप छान मजा, छान वाटलं आणि फटाकडे फोडून.
हा, तर तुम्ही आता व्हिडिओ आपण एंड करूया. आणि जर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, मग तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. बाय. आणि या आमच्या घरी दिवाळीला फराळ खायला. है ना मम्मी?
हो, या आमच्या घरी.
Bye bye.